S S V P S महाविद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्नेह मेळावा, उद्या रॅली तर सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार. पत्रकार परिषद संपन्न. धुळे शहरातील S S V P S संस्थेच्या महाविद्यालयाच्या स्थापनेपासून ते आजतागायत सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस गुरुपौर्णिमेला आयोजन करण्यात आले असून महाविद्यालयातील माजी विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आपला ठसा उमटवला आहे. या मेळाव्यात असे सर्वच माजी विद्यार्थी एकत्र येणार असून सुवर्णक्षण या ठिकाणी ठरेल असं यावेळेस पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. तर यावेळी याबाबत अधिक माहिती प्राचार्य डॉक्टर मनोहर बापू पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली. तर उद्या दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्य रॅलीचे आयोजन देखील करण्यात आले असल्याचे सांगण्यात आले. तर या भव्य मेळाव्यात हजारोंच्या संख्येने या ठिकाणी माजी विद्यार्थी उपस्थित होतील व मेळाव्याचे अध्यक्षस्थान एस एस व्ही पी एस संस्थेचे अध्यक्ष आमदार कुणाल पाटील हे भूषवणार असून स्वागताध्यक्ष म्हणून माजी विद्यार्थी माजी आमदार राजवर्धन कदमबांडे हे यांच्या उपस्थितीत मेळावा संपन्न होणार आहे. तर या मेळाव्यातून माजी विद्यार्थ्यांच्या सहकार्याने गरीब गरजू विद्यार्थ्यांना एक मोलाचे असे सहकार्य लाभणार असल्याचे देखील या पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. अनेक माजी विद्यार्थी या ठिकाणी घडून मोठमोठ्या पदांवर कार्यरत असल्याचे देखील सांगण्यात आले. तर या पत्रकार परिषदेत एस एस व्ही पी एस महाविद्यालयाचे प्राचार्य मनोहर पाटील, माजी महापौर प्रदीप नाना करपे, प्राध्यापक मोहन मोरे, राजेंद्र खैरनार आदी सर्वच माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
वर्षाचा पिरियड घेतला होता, पण नंतर बऱ्याच लोकांचे फोन यायला लागले की आम्हाला का नाही, आम्हाला का नाही. मग एकंदरीत आम्ही सगळ्यांचं केलं आणि गेल्या तीन चार महिन्यापासून धावपळ चालू आहे. तीन चार महिन्यापासून फिर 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 आणि त्याशिवाय ही गोष्ट साध्य होत नाही आणि म्हणून ही पत्रकार परिषद आज आपण या ठिकाणी आयोजित करीत आहोत. मी तुम्हाला दोन पिढ्या एवढ्यासाठी सांगतो की आमचे प्राचार्य जे आहेत ते माझ्या वडिलांचे विद्यार्थी होते सी आय मोरेचे, आणि मी त्यांचा विद्यार्थी आहे. मग या दोन पिढ्या या ठिकाणी संगम साधला जातोय. अशा बऱ्याच ठिकाणी दोन पिढ्या, आता आमचे मुलंही कॉलेजला शाळा कॉलेजला आलेले आहेत. अशा दोन पिढ्यांचा अंत आपण हे करतो आणि याच्यातून आम्हाला जे विद्यार्थी गरीब आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना काहीतरी फीमध्ये काहीतरी सवलत देता येते का, म्हणजे पत्रकार संघाला याच्याकडनं काही देता येते का माझ्या विद्यार्थी संघाकडनं, अशी आमची तरतूद आहे आणि अशी आम्हाला तो आमचा सगळ्यात मोठा प्रयत्न राहणार आहे. या तर मेळावा एक दिवसाचा होईल, या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही एक स्मरणिका देखील काढतो आहोत आणि ती स्मरणिका जी आहे आपण आज मेळावा उद्या निघून जाऊ, पण त्या स्मरणिकेमध्ये नाव आणि फोन नंबर, काही ठिकाणी पत्ते पण आहेत. म्हणजे ज्या आठवणी आहेत त्या निरंतर राहतील आणि एकमेकाशी बोलता येईल, सुखदुःखाला वाटून घेता येतील. आणि मध्येच जेव्हा केव्हा तरी फावल्या वेळात सवड मिळाली कसं या मित्राला फोन लाव, त्या मित्राला फोन लाव, आणि हा जो संवादाचा सिलसिला आहे हा कंटिन्यू राहावा या हेतूने आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे खास एक उल्लेखनीय म्हणजे आज आमच्या भगिनी हैदराबादहून खास आलेल्या आहेत या स्वाती निचुरे या नॅशनल प्लेअर, त्यांनी एक खो गाजवलेले त्या काळात, तर त्या कालच आलेले आहेत. त्याही आज पत्रकार परिषद आवर्जून त्यांना त्या ठिकाणी बोलवलं, त्यांना मी बोलवलं, त्या आलेले आहेत. त्याचप्रमाणे सर्व स्थानिक आयोजक, माजी विद्यार्थी, आमचा सर्व स्टाफ यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं प्रथम स्वागत करतो. गेल्या तीन चार महिन्यापासून एक अथक परिश्रमातून हा आजचा दिवस या ठिकाणी होत झालेला आहे. आता शांताराम दोन तीन आमच्या मिटिंगांना येऊन गेले, तर एक तेव्हा फक्त स्वरूप होतं, कसं पद्धतीने काम करता येईल, कसं या ठिकाणी मेळावा चांगल्या रीतीने आपल्याला विद्यार्थ्यांना बोलवता येईल. याची जी सुरुवात होती साधारणतः तीन वर्षापूर्वी प्रदीप नाना करपे धुळे महापालिकेचे महापौर झाले, सगळ्यांना आनंद झाला. आम्ही त्यांना भेटायला गेलो, आमचा काही स्टाफ होता, हे सर्व माजी विद्यार्थी त्यावेळी ते भेटायला आले आणि एक अनौपचारिक गप्पांमध्ये त्यांनी सांगितलं की आज आपण या ठिकाणी भेटतोय, सर आपण कधी भेटत नाही, काहीतरी कामानिमित्त येतो भेटतो, तेवढंच आपलं त्या ठिकाणी भेटीगाठी होतात, परंतु या ठिकाणी आपण जर सगळ्यांचा मेळावा आयोजित केला कॉलेजला तर खूप चांगलं होईल, अशी ती त्यावेळी एक संकल्पना तीन वर्षापूर्वी तयार झाली आणि त्यानुसार आम्ही साधारणतः दोन मिटिंग पण नंतर घेतली. परंतु तेव्हा मग नक्की आता त्यावेळेस मोहन मोरेंनी सांगितलं की दहा एकोणीसशे ऐंशी ते नव्वद हा साधारणतः कालखंड त्या काळात घेतला गेला होता. परंतु काही माजी विद्यार्थी जे एकोणीसशे ऐंशी पूर्वीचे होते लगेच ते म्हणे सर आम्ही नको का, आणि नव्वदला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना झाली, पुन्हा तो एक पुणे विद्यापीठातून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ नवीन तयार झालं आणि तो एक वेगळा वर्ग पुन्हा नवीन त्या ठिकाणी जोडला गेला. मग त्यांनासुद्धा आपण जॉईन करून घेतलं आणि अशा पद्धतीने बॅचेसचं बंधन न ठेवता या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्व समावेशक असा हा मेळावा घ्यायचा प्रयत्न आहे. या संस्थेची स्थापना एकोणीसशे आठ साली झाली. तर ही स्थापना होत असताना त्यानंतर संस्थेला जेव्हा पन्नास वर्ष पूर्ण झाले तर त्यावेळी तत्कालीन राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन, तत्कालीन उपराष्ट्रपती झाकीर हुसेन हे संस्थेच्या सुवर्ण महोत्सव प्रसंगी या ठिकाणी या ग्राउंडवर आले होते. मी सुद्धा कधी तीन चार वर्षाचा होतो अगदी, मला इथे थोडं थोडं आठवतं, तर मी सुद्धा आमच्या आईवडिलांसोबत त्या कार्यक्रमाला हजर होतो. त्यांचा तो पांढरा ड्रेस किंवा काय ते एक वेगळी पर्सनॅलिटी सर्वपल्ली राधाकृष्णन यांची ती तेव्हा ती मनात ठसली होती. त्यानंतर माझं शिक्षणही शिवाजी संस्थेत झालं आणि महाविद्यालयाचे पूर्ण शिक्षण याच महाविद्यालयात झालं. म्हणजे सर्वप्रथम मी या महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी, नंतर प्राध्यापक किंवा प्राचार्य हा नंतरचा विषय. तर मला सुदैवाने संधी याच महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करण्याची मिळाली आणि दोन हजार सोळापासून प्राचार्य म्हणून मी काम करतो. तीन चार महिने काही कारणास्तव अडचणी येत गेल्या, शक्य झालं नाही, परंतु तीन चार महिन्यापूर्वी विषय झाला आणि या तीन चार महिन्यात विषय झाल्यानंतर आम्ही संस्थेचे चेअरमन आदरणीय कुणाल बाबांना भेटलो आणि त्यांच्यासमोर काही वेळा आम्ही विद्यार्थ्यांनी हा प्रस्ताव त्यांच्यासमोर मांडला, त्यांना खूप आनंद झाला. मग त्यांनी सांगितलं तर मेळावा करायचा तर अतिशय चांगला करा, जास्तीत जास्त लोकांना त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करा. राजू बाबा कदम मांडे हे सुद्धा आमचे त्यावेळेचे क्लासमेट आणि या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी, तर त्यांना या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वागताध्यक्ष केलेलं आहे. तर सुरुवात झाल्यानंतर यांनी आमच्या सगळ्यांच्या पाठीवर हात ठेवला आणि मग सर् सर्वजण जोमाने कामाला लागले. या ठिकाणी अशी कुठली कमिटी आम्ही केलेली नाही. तर जेव्हा आवाहन करत गेलो, माणसं जोडत गेलो, धुळ्यातले जे सर्व माजी विद्यार्थी आहे हे सर्व स्थानिक माजी आयोजक आहेत या मेळाव्याचे. तर या सगळे जर दर रविवारी जमायचो आणि काही मंडळी सजीव वराडे, चित्रपट टाकले किंवा बाकीचे नावं सगळ्यांचे घेणं शक्य नाही, परंतु ही सर्व मंडळी अकरा वाजेनंतर महाविद्यालय संपलं की यायचे, तास दोन तास बसायचे आणि सगळ्या चर्चा व्हायच्या. त्याच्यातून चार पाच ग्रुप व्हॉट्सअपचे तयार झाले, माणसं जोडत गेलो आणि त्याप्रमाणे त्यांच्याशी बोलत गेलो, संवाद साधत गेलो. आणि संवाद साधत असताना लक्षात आलं की या महाविद्यालयात आतापर्यंत लाखो विद्यार्थी बाहेर पडलेले. या महाविद्यालयाचं वैशिष्ट्य असं आहे, आमदार, खासदार, मंत्री, महापौर तर नाना आपल्यासोबतच आहे, माजी महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, I S officer, I P S officer, त्याचप्रमाणे असं जिल्हा परिषद अध्यक्ष, असं अधिकारी, असं कुठलंच फील्ड नाही, व्यापारी, उद्योजक, त्याचप्रमाणे सी ए, म्हणजे जेवढे फील्ड आहेत मी सांगू शकत नाही, एवढ्या फील्डमध्ये या महाविद्यालयाचे सर्व विद्यार्थी पसरले आहेत. जसं जसं जोडत गेलो आम्हालाही काही माहिती नव्हती, ती सुद्धा माहिती त्यांच्यामार्फत मिळत गेली आणि एक चांगलं क विद्यार्थ्यांचं कलेक्शन या दृष्टीने होत गेलं आणि तसा उत्साह आमचा सगळा वाढत गेला. आणि त्या दृष्टिकोनातून आज जेव्हा तारीख ठरण्याची वेळ आली तर गुरुपौर्णिमा एकवीस जुलै ही तारीख सगळ्यांच्या लक्षात आली की रविवार आहे, गुरुपौर्णिमा आहे. त्या निमित्ताने गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्व माझे विद्यार्थ्यांनी यावं. माझी जे प्राध्यापक आहेत या ठिकाणी नोकरी करून आता रिटायर झाले, त्या रिटायरमेंटला आम्ही सुद्धा आलेलो आहोत. या ठिकाणी बरेच जण रिटायर झालेले आहेत. आता काही मोजके बोटावर मध्ये इतके लोक फक्त सर्व्हिसमध्ये या ठिकाणी असतील असं मला वाटतं. कारण तुम्हाला सांगितलं की एकोणीसशे आठची संस्थेची स्थापना, एकोणीसशे छप्पन्नचं महाविद्यालय, तर छप्पन्नचं महाविद्यालय त्यावेळी आर्ट्स कॉमर्स सायन्स हे एकत्र होतं. सहासष्टला सायन्स कॉलेज वेगळं झालं. परवा जेव्हा आम्ही बार काउन्सिलला भेट द्यायला गेलो तर ज्येष्ठ विधितज्ञ एम एस बापू पाटील त्या ठिकाणी भेटले. एकोणीसशे सहासष्टच्या बॅचचे त्यावेळी विद्यार्थी. तर त्यावेळी आर्ट्स कॉमर्स सायन्स एकत्र होतं. सायन्सला एक सेपरेट सायन्स कॉलेज झालं आणि नंतर हे सहासष्टपासून आर्ट्स कॉमर्स हे वेगळं झालं. त्याचे सहासष्टच्या आतले आर्ट्स कॉमर्स सायन्स सुभाषबाबा भामरे सुद्धा याच महाविद्यालयाचे त्या काळातले विद्यार्थी, म्हणजे खासदार मंत्री जे बोलले त्या अर्थाने. तर राजूबाबा माजी आमदार या ठिकाणी आपले विद्यार्थी, निर्मलाताई गावित आपल्या इगतपुरीच्या माजी आमदार त्यासुद्धा याच महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी, चाळीसगावचे ईश्वर जाधव ते सुद्धा याच महाविद्यालयाचे आमदार माजी विद्यार्थी. त्याचप्रमाणे पारवाळ्याचे चिमणाबा पाटील विद्यमान आमदार ते सुद्धा याच महाविद्यालयाचे विद्यार्थी. तर त्यांनी परवा सुद्धा जेव्हा सगळी मंडळी आमंत्रण द्यायला त्यांना, कारण त्या दिवशी माझ्या आयुष्यात फोनवर तीन वेळा बोलले की मला माझ्या दृष्टीने हा सुवर्ण क्षण आहे हे सुचत आहे, कारण या ठिकाणी येणारे जे विद्यार्थी आहेत हे काही तीस वर्षानंतर येत आहे, काही चाळीस वर्षानंतर. त्यावेळेचं कॉलेज आजचं कॉलेज प्रचंड बदल झालेला आहे. परंतु एक माजी विद्यार्थी म्हणून ज्या ठिकाणी आपलं शिक्षण झालं तर शिक्षण घेत असताना त्यावेळची परिस्थिती आजची परिस्थिती याच्यात आमूलाग्र बदल झालेले आहे. एन ई पी येतं आहे, या वर्षापासून लागू झालं आहे, पुन्हा शिक्षण व्यवस्था बदलते, पुढे काय त्याचं स्ट्रक्चर, पुढे तो भविष्यातला विषय त्यावर आपण बोलू नये. परंतु अशा पद्धतीने आज ह्या मेळाव्याचं आयोजन करण्याच्या संदर्भात जी तयारी झाली आहे त्या तयारीच्या दृष्टीने आणि काही माहिती आपल्यापर्यंत पोचावी, समाजापर्यंत पोचावी, आपल्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, मीडिया असेल, मीडियाच्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया, तर त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि अतिशय सकारात्मक बातम्या आपल्याकडून नेहमी आम्हाला त्या ठिकाणी मिळत असते. त्या आपल्या बातम्या, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ असं या ठिकाणी पत्रकारितेला म्हटलं जातं, तर आपल्या बातम्यांवर या ठिकाणी जनमानस म्हणजे सरकार पलटू शकतं किंवा क्रांती होऊ शकते, असा एक मोठं माध्यम आपल्या माध्यमातून या ठिकाणी आलेलं आहे. हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पुन्हा महाविद्यालयात आल्याबद्दल.
संविधानाने करत आहोत, संविधानाची प्रत देऊन हा तुऱ्याला फाटा दिलेला आहे. आपल्या कॉलेजला येणारा सर्वात वयोवृद्ध विद्यार्थी माजी दयानंद मेहता आहे, त्यांचं वय नव्वद वर्षाच्या आसपास आहे.
विद्यार्थ्यांसाठी किंवा माजी विद्यार्थी दोघं प्रकार, आजी माजी, त्यासाठी काहीतरी ठोस असं काय करता येईल एक यानंतर मिटिंग घेऊन आम्ही ठरवणार आहोत आणि तो नंतर कृती आराखडा त्या येणारे मी असेल, उद्या दुसरं कोणती प्राचार्य येईल, परंतु ती कारण या ठिकाणी मॅकसाठी आम्हाला रजिस्टर्ड ॲल्युमिनी म्हणजे रजिस्टर्ड माजी महासंघ अत्यावश्यक असतो, तो आमचा रजिस्टर आहे. तर त्या माध्यमातून हे काम पुढे विद्यार्थ्यांसाठी हे सुरूच राहणार, आम्ही त्याच्यात असो नसो, परंतु एक चांगली संकल्पना या मुळे निर्माण झाली आणि आम्ही बॅचेसचं बंधन न घालता आता याच्यात एक दुर्दैवाची गोष्ट, आता अजय सिसोदे राजूबाबांकडे मेवणे परवा त्यांनी ते माझ्याशी बोलले, उदय सॉरी उदय सिसोदे, तर हे सगळे भेटायला गेले सर, ते दोघं नवरा बायको माझ्याशी बोल बोलले आणि एकाच आठवड्यानंतर दुर्दैवी निधन झालं. म्हणजे काळ कसा आहे, बरोबर काय घाला घालेल हे सांगता येत नाही. आम्ही सर्व या ठिकाणी जमलेलो आज सिक्स्टी प्लस आहोत, म्हणजे सांग आता कोणी तरुण विद्यार्थी याच्यात आता काही आमचे तरुण मित्र बसले प्राध्यापक, परंतु ते आता नवीन पिढीतले, परंतु या मोहन मोरेंनी ज्या दोन पिढ्या सांगितल्या, दोन्ही आता तिसरी पिढी सुरू झालेली आहे. कारण आता आमचे मुलं किंवा ते पुढचे सगळे यांचे मुलं, जे आमचे विद्यार्थ्यांचे मुलं ते आता पुढचे शिकून त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये एक काहीतरी कर चांगलं काम करण्याच्या संदर्भात ते पुढे येत आहे, म्हणजे ते सुद्धा आता इतके मोठे झालेले आहे. तर त्यामुळे या तीन पिढ्यांचा या ठिकाणी संगम आहे. तर या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही जो प्रश्न विचारला सर, आता मी तुम्हाला इतकंच बोला एक ओझरतं की ए डी पी लागू होतोय, स्किल बेस्ड एज्युकेशन ही नवीन संकल्पना आहे आणि चेंज हा झालाच पाहिजे. कारण जर आपण वेळोवेळी चेंज केला नाही आपल्या अभ्यासक्रमात किंवा स्ट्रक्चरमध्ये तर आपण काळाच्या मागे पडू. आता हे येणारं स्ट्रक्चर आता लागू झालं या या वर्षी एफ वायपासून आणि गेल्या वर्षी मास्टर डिग्रीला म्हणजे एम एला तरी लागू केलं होतं. तर या पहिल्या बॅचनंतर याचं एक, कारण याचे जे परिणाम आहे स्किल बेस्ड एज्युकेशन जे सांगितलं याच्यातले काही कोर्सेस दुसऱ्या फॅकल्टीसुद्धा घेतात, तो एक वेगळा विषय, परंतु दुसऱ्या फॅकल्टीचे सुद्धा विषय म्हणजे आर्ट्सचा विद्यार्थी असेल त्याला या ठिकाणी क्रेडिट फक्त पूर्ण करायचे, तो काही क्रेडिट तो दुसऱ्या फॅकल्टीच्या म्हणजे कॉमर्सचे करू शकतो, सायन्सचे करू शकतो. असं ते मल्टिपल एज्युकेशन सिस्टीम येऊ घातलेली आहे आणि या सिस्टीमच्या अनुषंगाने पुढे क्लासरूम ही संकल्पना, व्हर्च्युअल क्लासरूम अनेक काळाच्या अनुषंगाने या गोष्टी पुढे चाललेल्या आहेत. तर त्याप्रमाणे एक आपण येणारा काळ तो सुद्धा विचारात घेऊन, कारण त्यांचे प्रश्न वेगळे असतील, आमचे प्रश्न वेगळे होते, किंवा आपले सगळ्यांचे प्रश्न आपणही या ठिकाणी त्यावेळेस, कारण आता इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यमं या माध्यमातून एक आता आपण मोबाईल चांगला वाईट दोघं प्रकार आहेत, परंतु एक कोरोनाच्या काळात सगळ्यांनी मोबाईलमुळे सुद्धा खूप चांगले सकारात्मक परिणाम आपल्याला दिसले.
कारण एज्युकेशन त्या ठिकाणी वाईट परिणाम सोडतो आपण त्याच्यावर नाही बोलणार, परंतु चांगले तर मीडियाचा चांगल्या पद्धतीने किंवा टेक्नॉलॉजीचा चांगल्या पद्धतीने जर वापर केला तो सुद्धा कसा चांगला होऊ शकतो. तर आता येणारं जग तेच आहे. तर त्या अनुषंगाने एक तुम्ही सांगितलं सर त्याप्रमाणे आपण नक्कीच एक सगळ्यांची
कॉलेज आहे आणि अत्यंत अत्यंत इथं शिस्तबद्ध काम आहे. ह्या कॉलेजमध्ये I A S, I P S, आमदार, खासदार सरांनी सांगितल्याप्रमाणे सर्व विद्यार्थी, पण या सर्व माजी विद्यार्थी जे जगामध्ये या कॉलेजचे विद्यार्थी विखुरलेले, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रात आहे, देशात आहे, जगामध्ये या सर्व विद्यार्थ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा भविष्यामध्ये या कॉलेजमध्ये जे गरिबातले गरीब, ग्रास लेवलचे जे मेरिटचे विद्यार्थी, जे शिक्षण घेण्याची त्यांची परिस्थिती नसेल आणि अतिशय हुशार आहे, मेरिटमध्ये येतात, काय येतात, तर या कॉलेजच्या माध्यमातून आम्ही सर्व माजी विद्यार्थ्यांना जे काही आज स्वतः I A S असतील, I P S असतील, कोणी राजकीय असतील, कोणी कुठे मोठ्या मोठ्या नोकरीवर असतील, अशा सर्वांना ह्या ह्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यांना विनंती करणार आहे, अशा काही विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी आपल्याला पुढे तुम्ही सांगितल्याप्रमाणे काहीतरी तरतूद करता येईल. आपण तर येतो बऱ्याच ठिकाणी, आपण देणगी देतो, येतो, भरपूर कामं करतो, सामाजिक काम करतो, विधायक काम करतो, सर्व करतो. पण आम्ही ह्या मेळाव्यामध्ये तुम्ही सांगितलं असं दांगडदिंगा होणार नाही. सर्व आमची पुढची पिढी आणि आत्ताची पिढी त्यांचं कसं संघटन होईल, एकत्र येतील या कॉलेजच्या माध्यमातून का होईना. आज आम्ही आमचे काही मित्र काही कुठे सर्व्हिसला असतील बाहेर, आमची स्वाती हैदराबादला किती वर्षानंतर आम्हाला भेटली, यांच्या यांच्या मुलांचा आमच्या मुलांचा परिचय हा पुढे घडला पाहिजे. याच्यातून जे काही गरिबांचे विद्यार्थी असतील, श्रीमंतांचे विद्यार्थी असतील, जे मेरिट मधले विद्यार्थी असतील, त्यांच्यासाठी काहीतरी करायचा हा सुद्धा आमचा या याच्यात संकल्प आहे.
नानासाहेब.
जे कार्य केलं, जे काम केलं ते तिसऱ्या पिढीला एक आदर्श व्हावा, असा आदर्श दिन आपला चांगला मिळावा. आपल्या एकवीस तारखेला सर्व संयोजकांच्या नेतृत्वाखाली, येणाऱ्या मान्यवरांच्या नेतृत्वाखाली होणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण तिसऱ्या पिढीला आम्हाला काहीतरी संदेश द्यायचा आहे. तिसरी पिढी चांगल्या पद्धतीने, जशी आम्ही तयार झालो, आम्ही काहीतरी केलं आणि आमच्या या दुसऱ्या पिढीने केलं, तिसऱ्या पिढीने सुद्धा तसं करावं, त्यांना सुद्धा शिक्षण चांगलं मिळावं, हा दृष्टिकोन आपण या महाविद्यालयाच्या मेळाव्यातून घेणार आहोत. अनेक लोक आहेत याच्यामध्ये, कोणी आमदार झाले, खासदार झाले, उद्योजक झाले, सगळ्या पद्धतीचे झाले, परंतु हे सगळं होत असताना जीवनातल्या एक काहीतरी प्रवाह असतो, त्या प्रवाहाला काहीतरी वेगळं कलाटणी देण्याचं काम हा मेळावा निश्चित करेल असा मला विश्वास आहे. दुसरी गोष्ट, उद्या या ठिकाणून रॅली निघणार आहे शिवस्मारक आपल्या छत्रपती शिवाजी मनोहर टाकेजवळच्या पुतळ्यापासून. त्या रॅलीचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी पत्रकार बंधूंना मला विनंती करायची आहे की आपण रॅलीचं सुद्धा या ठिकाणी आजच्या ज्या बातम्या आहेत त्या बातम्यांमध्ये टाकावं. कारण रॅली का करायची आहे की जे माजी विद्यार्थी येणार आहेत आणि धुळे शहरामध्ये थोडंसं चांगलं वातावरण माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून झालं पाहिजे. त्यामुळे संजीव वराडे झालेत, चिंतामण ताकते झालेत, मोहन भाऊ झालेत, हे सर्वांच्या रणजित नाना झालेत, जिजाबराव पाटील झाले, नंदू राजू सोनवणे झालेत, राजू मोहिते झालेत, रमेश निकम झाले, तसेच आमचे नंदूभाऊ थोंबरे झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मंडळी सगळी साठीच्या वर गेली आहे, पण या मंडळींनी सोळा वर्षाच्या मुलाला लाजवेल असं काम या पंधरा ते वीस दिवसात केलेलं आहे. आणि इतकं सुंदर की त्यांनी अतिशय सर्व ऑनलाईन विद्यार्थी तर फॉर्म भरले, पण त्याच्या ऑफलाईन सुद्धा फॉर्म भरले आणि त्याची एक चांगली स्मरणिका या धुळे शहरामध्ये एस एस व्ही पी एसच्या कॉलेजच्या माजी आणि माजी विद्यार्थ्यांना अशा पद्धतीचं देण्याचा आमचा संकल्प आहे. बापूंचं नेतृत्व म्हणजे बापू माजी विद्यार्थी बी आहेत आणि प्राध्यापक बी आहेत. आज म्हणजे दुग्ध साखरेचा योग आहे की जेणेकरून खरंच या माणसांनी काय काय प्रयत्न केले असतील आणि विचार केला नसेल की बुवा आपण काय करू शकतो, परंतु कॉलेजचं काही देणं लागतो आणि हे सगळे माजी विद्यार्थी कॉलेजला देणं लागतात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
नमस्कार. मला स्वतःला मी काल धुळ्याला आले हैदराबादहून आणि आल्यानंतर जे जे भेटतायत ते सगळे माझे जुने मित्र भेटतायत. आम्ही एकमेकांना ओळखत नाहीये, पण या हृदयात
मॅडम मॅडम अगोदर आपलं नाव सांगून ओळख करून द्या.
ओके. तर माहेरचं नाव स्वाती निचुरे. स्वाती निचुरे या नावानेच मी या कॉलेजमध्ये होते. दोन तीन दिवस त्या नावाचा मला उल्लेख करता येणार आहे म्हणून मी आनंदाने सांगते. मी निचुरे सरांची मुलगी. आमचं निचुरे सर जे आर सी टीत असल्यामुळे यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचे विद्यार्थी, त्यांच्या विद्यार्थ्यांची मुलं, त्या मुलांचे विद्यार्थी आज एस एस व्ही पीला आहेत हे मला माहिती आहे आणि अतिशय आनंदाने त्यामुळे मी हैदराबादहून आले. आणि आल्यापासनं मला सगळे माझे मित्रच भेटत आहेत आणि सगळे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पोस्टवर गेले. आपण खासदार, आमदार वगैरे सगळ्यांचं नावं घेताय, फक्त पॉलिटिकल नावं न घेता अनेक क्षेत्रांमध्ये काम केलेले लोक आहेत. मी स्वतः या कॉलेजमध्ये शिकून गेले त्यावेळेला अनेक दांड्या क्लासेसला मारत होते, पण मी लग्नानंतर एका कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम केलं आणि मी व्हाईस प्रिन्सिपल म्हणून अर्ली रिटायरमेंट सत्तावन्न साली घेतली आणि या कॉलेजची अटॅचमेंट मला त्यामुळे वेगळ्या पद्धतीची आहे. सगळ्या प्रोफेसर्सने आम्हाला जितकं कॉपरेट केलं तितकं कॉपरेट आजच्या काळात आम्ही आमच्या स्टुडंटना केलं पाहिजे असं वाटल्याने मी तिथल्या कॉलेजमध्ये आपल्या कॉलेजच्या प्रोफेसरचं उदाहरण द्यायचे हे अगदी अभिमानाने सांगते. आणि इथल्या प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन फॅन्टॅस्टिक आहे. Hats off to them.
ती कल्पना कल्पनाच त्यांनी जी सुरुवात केली त्यालाच तोड नाहीये. छप्पन सालापासून जर आतापर्यंत एकत्र मुलं आणायची, त्यांचे कॉन्टॅक्ट काढायचे, त्यांना प्रयत्न करायचे. आणि तुम्ही सगळ्यांनी पत्रकारांनी जो प्रश्न विचारलाय की एक स्टुडंटनी काय कॉन्ट्रीब्यूट केलं, अजूनपर्यंत कॉन्ट्रीब्यूट करायचा प्रसंग नव्हता. आम्ही पहिल्यांदाच एकत्र येतोय. यांनी कल्पना आमच्यापुढे मांडल्यानंतर खऱ्या अर्थाने द्रौपदीची थाळी आहे, कधी संपणार नाही अशा पद्धतीने त्याच्यात दान येत राहील याची मला खात्री आहे. आणि इतकं सुंदर कॉलेज आहे आपलं. आधी धुळ्यात जन्म मिळणं, धुळ्यात शिक्षण होणं हे अतिशय अभिमानाची गोष्ट. आणि एस एस व्ही पी त्या काळातली एकमेव संस्था होती, त्याच्यानंतर दुसरी होती, पण त्या कॉलेज कॉलेज खूप दूर होतं आणि सगळेजण इकडे उद्यापर्यंत आता सगळा मेळावा आम्ही रंगीबेरंगी रंगाने तो नटलेला असेल याची आम्हाला खात्री आहे. त्यामुळे पत्रकारांनी प्रोग्राम झाल्यानंतर काही दिवसांनंतर प्रिन्सिपल सरांना जरूर भेटून विचारा की आता माजी विद्यार्थ्यांनी काय केलं, तेव्हा त्यांच्याकडे योग्य उत्तर असेल. आता फक्त आपण प्रश्न विचारणार ना, पुढे काही ना काही नक्की करणार आहोत आणि पुढे काही ना काही चांगलं घडेल आपल्या कॉलेजचं हे बघायला आमचा नक्कीच कृष्णाच्या कळवणीसारखा हात तरी नक्की असेल. धन्यवाद.
तिचा पूर्ण शिक्षणाचा खर्च आम्ही दोघांनी केला.
कोणी असे आहेत बरं का?
धन्यवाद.